अनिल भवारी पोलीस निरीक्षक येवला शहर पोलीस स्टेशन चौदा तारखेला येवला शहरात मकर संक्रांत हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो त्या दरम्यान नायला वापरू नये असे आमचे मान्य पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी आवाहन केले होते त्याचप्रमाणे मान्य बाळासाहेब पाटील यांनी तसेच अडिशनल एसपी पी तब्बीर आणि डीआयएस श्री बाजीराव महाजन यांनी नायलान मांजा वापरणाऱ्या विरुद्ध आणि सा विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई संदर्भात आम्हाला सूचना दिल्या होत्या यापूर्वी आम्ही चार ते पाच कारवाया केलेल्या आहेत आमचं मांज्याचा शोध घेण्याचं काम चालू होतं आमचे पोलीस हवालदार बोडके आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चोबदार चोबदार वस्ती कोर्टाच्या जवळ या ठिकाणी एका इस्माने त्याच्या शेडमध्ये मांजा ठेवला असून तो त्या ठिकाणा विक्री करतो अशी माहिती मिळाली नाही त्याबाबत आम्ही शहाणशा केली असता या ठिकाणी एकूण एकशे चार ऋण मिळाले असून नामे अजर सलीम शेख उर्फ चोकदार हा या ठिकाणी मिळून आलेला आहे त्याने या ठिकाणी जो महिला मांजाचा साठा ठेवला होता तो जप्त केला आहे त्याने अजून कोणाला शहरात विक्री केली याचा शोध त्याच्या फोनद्वारे घेणार असून ज्या कोणी त्याच्याकडे माल घ्या असेल त्या सर्वांना पकडून त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे